गौताळा घाटातील खराब रस्त्यामुळे वाहनचालक त्रस्त, तात्काळ दुरुस्तीची मागणी. चाळीसगाव प्रतिनिधी. गौताळा घाटातून प्रवास करताना वाहनचालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. घाटातील रस्त्यांची दुरवस्था, खड्डे, तुटलेली कड आणि काही ठिकाणी संरक्षण भिंतींचा अभाव यामुळे अपघाताचा धोका वाढला आहे. विशेषतः अवजड वाहने आणि प्रवासी गाड्यांचे चालक जीव मुठीत धरून प्रवास करत असल्याचे चित्र आहे. रात्रीच्या वेळी प्रकाशयोजनेचा अभाव आणि वळणांवर आवश्यक दिशादर्शक फलक नसल्याने धोका अधिकच वाढतो. पावसाळ्यात परिस्थिती आणखी बिकट होते. स्थानिक नागरिक व वाहनचालकांनी प्रशासनाने तातडीने रस्ता दुरुस्ती, सुरक्षात्मक रेलिंग, वेगमर्यादा फलक आणि चेतावणी बोर्ड लावण्याची मागणी केली आहे. सरकार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने पी डब्ल्यू डी या घाट रस्त्याची पाहणी करून तातडीने दुरुस्तीची कामे सुरू करावीत, अशी जोरदार मागणी होत आहे. अपघात होण्याआधीच प्रशासनाने पावले उचलावीत, अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
सगळं खड्ड्यामुळे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे, पण शासन काय लक्ष देत नाही. हळू घ्या दादा, हळू घ्या, हळूहळू घ्या. समोर अरे पुढं बाय भंगार तर आहे रोड, तुझं तुझं जाय बाबा व्यवस्थित. अवघड परिस्थिती करून ठेवली माझ्या गौताळा घाटाची. लवकरात लवकर पीडब्ल्यू अधिकारी साहेब, लोकप्रतिनिधी यांना विनंती करतो की लवकरात लवकर गौताळा घाटाचं काम चालू करावा.